श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन दहा डिसेंबर राम ठेवील त्यात समाधान राखावे प्रपंची राहुल समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान भगवंताचा हात जेथे समाधान सुख राहते तेथे राम ठेवील त्यात समाधान राखावे हाच सुखी होण्याचा मार्ग जाण रामापायी अनन्य झाला समाधान चालत येई घराला ज्याचे अंतकरणात समाधान तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण आपले असमाधान होण्याचे कारण रामा गुण दुसऱ्यांचे झालो आपण उपाधिरहित रामास पहावे मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन पुण्याईशिवाय घडत नाही जाणं श्रीराम सर्व व्यापी हा ठेवून विश्वास समाधान राखावेखास दाता एक रघुनंदन हा भाव ठेवा त्यास दैन्यपण न येईल जगात धर्माचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी राम परमात्मा कृपा करतो सर्व चुकीची क्षमा करतो पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे अंती घेता माझे स्मरण मी उद्धरीनं त्यास आपण हे खुद्द भगवंताचे वचन तेथे नसावे शंकेचे कारण रघुनाथा वाचून सुखी झाला असा नाही कोणी पाहिला ऐकिला मी पणाचा सोडावा अभिमान तोच एक भगवंताचा झाला जाण राजाची खाली भेट खालचांचे नाही महत्व देथे ते प्रभूस करावे आपले आजवर रामाने सांभाळ केला तो आजही नाही निजलेला पण त्याची जागृती असे आमचे हाती काळा ज्याची सत्ता त्याचे चरणी ठेवावा माथा मग धोका नाही ही मानावी सत्यता राम ज्याच्या हृदय करीवास तेथे रुद्धी सिद्धी पडल्या ओस निस्वार्थ पाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत राम करता हा ठेवावा भाव कमीपणाला नाही ठाव कर्तव्य करावे निस्वार्थ बुद्धीने राम खुश होईल त्याने ज्याला नाही दुसरा उपाय तेथे मागावे भगवंताचे सहाय्य परमात्मा ज्याचा सहाय्यकारी त्यास धोका नाही तिळखरी देह आहे परतंत्र मन राखावे भगवंतापाशी स्वतंत्र विषय विरहित मारा विहाक तुमचे समोर माझा दाशर थिराम रामाने करावे सर्वांचे कल्याण दृष्टास सुबुद्धी जाण दीनदयाळा परमात्मा राम खास न ठाव द्यावा विकल्पास शिवा गावे सत्य कृपा करील भगवंत अखंड करा नामस्मरण जेने कृपा करील रघुनंदन आजचे बोधवचन भगवंताने काय दिले ते पाहावे त्यात समाधान राखावे जानकी जीवन स्मरण जय जय राम